रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुट्ट्यातील गर्दीमुळे अक्कलकोट मंदिर 20 तास तर गाणगापूरचे मंदिर राहणार 18 तास खुले. अक्कलकोट स्वामी समर्थांचे मूळ स्थान असलेले वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे दिवाळी सुट्ट्यांमधील भाविकांच्या गर्दीमुळे 20 तास खुले ठेवण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतला आहे. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री क्षेत्र गाणगापूर येथे दिवाळीनिमित्त विविध अभिषेक, पालखी, मंगल स्नान असे धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिवाळी उत्सवानिमित्त पहाटे 3 ते रात्री 9 असे 18 तास गाणगापूर दत्तात्रेय मंदिर भाविकांसाठी मंदिर खुलं राहणार आहे. पहाटेपासून दुपारी 12पर्यंत विधिवत पूजा, अभिषेक असणार आहे. दुपारी 1 वाजता निर्गुण पादुका मूळस्थान दर्शन बंद करण्यात येणार आहे.
दिवाळी सुट्ट्यांचा कालावधी म्हणजे आजच्या धावपळीत कुटुंब एकत्र येण्याचा काळ आहे. हा काळ सत्करणी लागावा आणि भविष्यातील जीवन सदाचाराने जगता यावं यासाठी या दिवाळी सुट्ट्यांच्या काळात पुणे, मुंबईसारख्या महानगरांसह देशभरातून अपार श्रद्धेने स्वामी भक्त स्वामी समर्थांच्या दर्शनाकरिता येत असतात. भक्तांना दर्शन सुलभरित्या मिळावं याकरिता दिवाळी सुट्ट्यांमधील भाविकांच्या गर्दीमुळे 16 ऑक्टोबरपासून त्रिपुरा पौर्णिमेपर्यंत या कालावधीत वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे पहाटे 3 ते रात्री 11 असे नियमितपणे 20 तास खुले राहणार आहे.